आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
विद्यार्थ्यांमध्ये कलागुणांची जाणीव निर्माण करून त्यांना सर्जनशीलतेकडे प्रवृत्त करण्याच्या उद्देशानं बीआरडीएस ब्रिज रूट डिझाईन स्कूल तर्फे अकोला इथं कला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. ही प्रदर्शनी 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हॉटेल व्हीनस इंटरनॅशनल, बस स्टँड जवळ इथं भरवण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत इयत्ता आठवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी दोन विशेष स्पर्धा घेण्यात येतील: पोस्टर कॉम्पिटिशन आणि बेस्ट आउट ऑफ वेस्ट. विद्यार्थ्यांनी आपली कलाकृती 8 ऑक्टोबरपर्यंत बीडीआरएस सेंटर, अकोला इथं जमा कराव्या लागतील. या स्पर्धेत सहभाग पूर्णपणे मोफत असून सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येतील, तर विजेत्यांना आकर्षक बक्षिसं प्रदान केली जातील. पोस्टर कॉम्पिटिशनद्वारे विद्यार्थ्यांना सामाजिक व पर्यावरणीय विषयावर आपले विचार कलात्मक पद्धतीनं मांडण्याची संधी मिळेल, तर बेस्ट आउट ऑफ वेस्ट स्पर्धेत पुनर्वापर आणि पर्यावरण पूरकतेचा संदेश दिला जाणार आहे. आयोजकांच्या माहितीनुसार प्रदर्शनात लाईव्ह पेंटिंग डेमो आणि डिझाईन तज्ज्ञांशी संवाद सत्रही विशेष आकर्षण असतील.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.